ह्या व्हिडिओमध्ये आपण 1 BHK flat पाहणार आहोत. Nashik Indiranagar, Nayantara Presidency, 1, 2 व 3 BHK फ्लॅटचा लक्झरियस रेसिडेन्शियल प्रोजेक्ट. हायवे लगत 7 एकरमध्ये असलेला भव्य प्रोजेक्ट. रेडी पझेशन व अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट्स. एकूण 625 फ्लॅट्स आहेत. प्रोजेक्टमध्ये एकूण 10 टॉवर आहेत. त्यामध्ये 6 रेडी पझेशन व 4 अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. Ground plus basement parking, big size staircase, प्रत्येक विंग्सला बॅटरी बॅकअपसह 2 लिफ्ट्स, प्रशस्त लॉबी. सर्व फ्लॅट्स हे नॉर्थ, ईस्ट व वेस्ट फेसिंग आहेत. Spacious hall, dining space. अशा पद्धतीने आपण फ्लॅटचे इंटेरियर व फर्निचर करू शकता. 1 BHK फ्लॅटचा बिल्टअप एरिया 823 स्क्वेअर फीटापासून ते 964 स्क्वेअर फीटापर्यंत. Kitchen, utility space, wash basin, separate bathroom, western washroom, प्रशस्त bedroom. 1 BHK flat 47 lakhs onwards, including all, negotiable. पुढील व्हिडिओमध्ये आपण 2 BHK flat पाहणार आहोत. 2 BHK व 3 BHK फ्लॅटच्या व्हिडिओची लिंक वरती आय बटनमध्ये, व्हिडिओच्या शेवटी व डिस्क्रिप्शनमध्ये आपणास मिळेल. Amenities: allotted car parking, club house, yoga room, indoor games, gated community, 24 hours security, CCTV surveillance, fire fighting system, gym, Garden, temple, children's play area. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क 9011339833.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.